और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
राज्यात भाजपच्या बिनविरोध निवडून येत असलेल्या नगरसेवकांवर संजय राऊत यांनी संशय व्यक्त केला. यावर बोलताना चित्रा वाघ यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली. स्वतःचं चांगलं होत असेल तर सगळे व्यवस्था चांगली आणि आमचं वाईट होत असेल तर मग व्यवस्था भ्रष्ट, हे दुटप्पीपणाचं धोरण आहे, हे बरोबर नाही. लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह क्रिएट केला होता, तो खोटा ठरला, तोही लोकांनी 6 महिने विधानसभा झालेल्या निवडणुकीमध्ये दाखवलाय. त्यामुळे त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे असं चित्रा वाघ यांनी म्हटलंय. तसेच मुंबई महापालिकेचा जो महापौर असेल तो महायुतीचा असेल, तो हिंदू असेल, हे आमच्या नेत्यांनी देखील सांगितलं, तेच मी सांगते. लोकांच्या पुढे आम्ही अजेंडा घेऊन जात आहोत. दिवस फार कमी राहिलेत. 16 तारखेला निकाल लागणार आहे, त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी होईल अशा शब्दात चित्रा वाघ यांनी संजय राऊत यांच्यावर टीका करताना प्रतिक्रिया दिली आहे.
की संजय राऊतांनी राज्यामध्ये ज्या महापालिका त्यांची निवडणूक सुरू आहे, ज्या बिनविरोध नगरसेवक जे निवडून आले आहेत त्यांच्यावर आक्षेप घेतलाय की निवडणूक आयुक्त काय करताय, त्यांनी आपल्या नावाला जागावं.
कसं आहे, मला हेच म्हणायचंय की कोण काय म्हणतंय त्याच्याकडे बघू नका. लोकांनी निवडून दिलेले हे सगळे उमेदवार असतात. याच मतदार याद्यांवरती याच संजय राऊतांचे, याच उबाठाचे खासदार निवडून आलेले आहेत, ते त्यांनी विसरू नये. जर हे सगळं खोटं असेल तर मग त्यांचे खासदार जे निवडून आले तेही खोटे आणि बोगस म्हणायचे का आपण? हा प्रश्न त्या ठिकाणी येतो. आज इथे आमच्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आमची रेखा चौधरी बिनविरोध निवडून आलेले जे नगरसेवक आहे त्यापैकी एक आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ती काम करते, ती कल्याण डोंबिवलीची महिला अध्यक्ष आहे आणि तिच्यासारखे मला वाटतं अजून 10 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेत. फक्त कल्याण डोंबिवली नाही, पनवेलमध्ये सुद्धा निवडून आलेत, विविध ठिकाणी निवडून आलेत, ज्याचे आकडे आता येत आहेत. आणि त्याच्यामुळे हे चांगलं असेल तर मग सगळं व्यवस्था चांगली, आमचं चांगलं होत असेल तर सगळी व्यवस्था चांगली आणि आमचं वाईट होत असेल तर मग व्यवस्था भ्रष्ट. हे जे काही दुटप्पीपणाचं धोरण आहे हे बरोबर नाही. यांनी सगळे मुद्दे मांडून झालेत, वोट चोरीपासून सगळ्या बोंबा मारून झालेल्या आहेत, परंतु लोकांना खरं काय आहे ते लक्षात आलं. यांचा फेक नरेटिव्ह जो यांनी लोकसभेमध्ये क्रिएट केला होता तो खोटा ठरला, तेही लोकांनी 6 महिन्यांनी झालेल्या विधानसभेमध्ये दाखवून दिलं. मला वाटतं यांना आत्मचिंतन करण्याची गरज आहे की आपण कुठे कमी पडतो तिथे त्यांनी लक्ष देऊन आपला पक्ष कसा वाढेल हे बघितलं पाहिजे, असं मला त्यांना सांगायचं आहे.
अंबरनाथच्या विजया.
बघितलं, राज ठाकरे यांनी आपल्या उमेदवारांना सूचना दिल्यात की मला देखील ऑफर दिली होती, मात्र मी ती नाकारली आहे. तुम्हाला देखील मोठ्या प्रमाणात ऑफर येईल, तुम्ही जाऊ नका, असं देखील त्यांना सूचना दिल्या.
मला असं म्हणायचं आहे की आता निवडणुकीचं बिंग जे आहे ते फुंकलं गेलेलं आहे आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपापल्या पक्षाचा प्रचार त्या ठिकाणी करतोय. कोण काय म्हणतंय आणि कोण काय नाही म्हणत आहे. या अंबरनाथच्या सभेमध्ये गावदेवी मैदानात तुम्ही पाहिलं की आमचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं की कुणावरती टीका करण्यासाठी मी आलेलो नाही आहे. आपण जे काम करतोय तेच लोकांपुढे न्यायचं आहे आणि आम्ही आमच्या नेत्यांनी दाखवलेल्या पाऊलवाटेवरच चालणारे कार्यकर्ते आहोत. आणि त्यामुळे कोण काय बोलतंय, कोण काय नाही बोलत आहे, कोण काय टीका करतंय याच्यापेक्षा आम्ही काय करणार आहोत आणि आम्ही काय केलंय हे अजेंडे घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत. मुंबई महानगरपालिकेचा जो महापौर असेल तो महायुतीचा असेल, तो हिंदू असेल, हे आमच्या नेत्यांनीही सांगितलंय, तेच आम्ही वारंवार त्या ठिकाणी सांगतोय. आणि त्यामुळे आता लोकांच्या समोर आम्ही आमचा अजेंडा घेऊन जातोय. दिवस फार कमी राहिलेत, आज 2 तारीख आहे, 16 तारखेला त्याचा रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा. धन्यवाद.
Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.